बाई हो, काय काय मागितलं होतं तुम्ही सांगा जरा. नाही, तुम्ही सांगा तुमच्या तोंडून आता.
कुठं शिकवला बऱ्या ग बाया, कुठं शिकवला बऱ्या ग.
हे कानातले आणलेत आमच्या बायांना ना. आणि काय अजून, हे मिस्टरांचा घड्याळ, मामांचं कानातलं, आईकडून पैंजण आणि त्यांच्या बाबांकडून साडी, दोन्ही बाबांकडून.
आला एकच साठली होती. बरोबर म्हटल्या. तिथे गेलं तो कसं म्हणतो का माप.
आपुल्या शिवावरी न दंदन दारावर गेली ग, माझ्या बायो दारावर गेली ग.
नमस्कार, जय महाराष्ट्र. Aamhi khandaskar चॅनेलवर तुमचं स्वागत. तर त्या दिवशी तुम्ही बायांचा ब्लॉग पाहिला असेल, तर आज बायांना पाणी घालायचे, त्यासाठी आम्ही चाललो बहिणीकडे. आता मी त्यांच्या अंजप स्टॉपला आले, भाग्य आणि मी, आम्ही दोघी ओमनीने आलो. मिस्टर थोडे बाहेर गेले, त्यामुळे मग आम्ही चाललो. आणि आम्ही संध्याकाळी आलो, म्हणजे आम्ही वस्तीला आहोत आणि भाग्या खुश आहे, वस्तीला आहे म्हणजे. तर काय नाही, कशेळीला थोडी शॉपिंग केली, तिला काही घ्यायचं होतं ते घेतलं.
Yes yes
आणि
Cadbury.
जि जिथे साडी घेतली ना त्या काकांनी भाग्याला कॅडबरी दिली. मग आमची भाग्या खुश, मी बोलली नका देऊ तरी तिने दिले. असे सर्वजण माझ्या भाग्यावर खूपच जीव काढतात, तिच्या बाबांच्या ओळखीमुळे तिच्यावर खूप जीव काढतात आणि मग असं काय देतात तिला. तर मग तिथे तिला साडी घेतली आणि मग आता इकडे आलो, स्टॉपवर पोचलो. त्यांच्या पण यांच्या अंजप अंजप स्टॉपपासून यांचं घर, काकांचं घर खूपच लांब आहे, त्यामुळे मग आम्ही काकांना घ्यायला बोलवले. इथे वीस पंचवीस मिनिटे लागतील इथून चालत जायला. इथे मस्त बाकडे आहेत ना बसायला दोन. मग आम्ही इथे बसलो, काका येतील. आता वाजलेत साडेचार.
पुढे एक माग एक पुढे एक माग एक पुढे एक माग एक पुढे ना एक माग.
तर मग चला हा ब्लॉग कंटिन्यू पहा, थोडी कुठेही स्किप करू नका. गावाकडील पद्धतीने कसं बायांना पाणी घालतात, इकडे कशी पद्धत असते ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल तर चॅनेलला तर चॅनेलला
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. असेच एक एक छान छान नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर चला मंडळी, बाय bye, आपण तिकडेच भेटू आता.
Bye bye.
हम्म. तर तो रात्रीचा कार्यक्रम असतो, बारा वाजता. मग नंतर आंघोळी करतात, बायांची आंघोळी घालतात असं वगैरे वगैरे. तर मग म्हटलं वस्तीलाच राहावं, जेणेकरून कार्यक्रम कसा असतो ते तुम्हाला पण मी दाखवेल. आई पण येणार आहे. अय मायरा, इकडे बघ ग. कंपनीची घेऊ आमची.
जा मी आता निघलो बरं.
त्या तलवाऱ्या बघ ना
देव गेलो बोलशील ना, तुमच्यावर जागा नाही बाबा.
आता ब्लॉग बनवायचे ना आवाज येतो सांगा लोक.
बाई ये बाय मागे एकदाशी आपल्याला मामीला मामीच आहे. बाई तू इथं बस, बाई तू इथं बस.
बाबू बाबू उलटी टी शर्ट घातली.
आपलं नाही, नाही ती आई मामीला दे.
भाग्य इकडे बघ.
यो मायला हा तुला नाही, थांब ना, नंतर दे ये मामी. आता नाही यायचं, नाही तर मग आली.
दोन सासरे कसली साडी आणली ना बघून.
अगं तुला आणलंय ना.
तेव्हा पैसे दे बाबा इकडे.
बाहेर होतो.
नाही.
बाहेर होतो.
इकडे दादा बोलते. ए, ते इकडे कार्तिक.
घरात कोण करत ठेव.
इकडे बस, आपल्याला ते पोरं तिकडे.
नाही दिसत, पदर घेतला ना रे.
चार पाच तरी आणायचं.
ए मुली या.
आवडलं तर आणलं, चार पाच आणलं असतं.
तुम्ही लावणार होता का?
जा, जा, आई बस, बस, जा.
ए, पाय नाही पडली, पाय पड.
कसं? चला.
द्या हो पाय, असं बोलायचं असतं नाही का?
बाहेर डोकं उद्या, उद्या, उद्या.
जशी आमची व्हिडिओ झालेली आहे तेव्हा.
कोण बोलते पैसे? आई तुम्ही कधी आले?
निघत.
ना भाऊ, बारका भाऊ बरं का?
अबे हमको कौन देगा?
अरे अभी खाली खाली आता खाली गेली.
आपको नहीं देगा.
तेरी कल घर.
तांदूळ टाकलं होते मावशी.
टाकलं तिच्या तांदूळ.
डोक्यात टाकलं ते सांगते.
मावशीने टाकलं ते.
लावलेलं आहे.
ताला मारून आले.
सगळे पडतेच ना, तुम्ही पडतेच ना आले.
यांच्या बायला.
नाही, बड्डेला पडायची मावशी बाहेर विचार तिला.
बिस्किट पुडा किती पुराचा
आणलाय ना त्याला केली आईचा.
मोबाईल
तुमचा ना बायकोचा एवढा चांगला पण नाही तर तिचा मोबाईल घेऊन जाईल.
नाही आहे, एक दिवस बंद पडलं.
असून नसल्यासारखाच येतो.
बाहेर पाहिजे ना.
त्याला माहिती भेटायचं नाही आपलं चालू.
नाही का? आता नाही वाट्या भरायची, नंतर भरायची बघ.
ये दियांची यारूची.
ती पण ठेवा त्याला.
तिला माहिती नाही एवढ्या बायांना भेटाली ना. बायांना आरती केली का मायराला पण आरती करायची असते. कुठे? इकडे बघ ग मायरा, नीट दाखवा नीट. काय बोल ना. आल्या ग बाया आल्या. ए भाग्या मायरा बायो काय पाहिजे तुम्हाला मायरा? हे बघा मंडळी, आत्ताच आमचं जेवण झालं. जेवणाची व्हिडिओ काही केली नव्हती. छान जेवायला मस्त बनवलं होतं. हा कोणी बनवलं होतं त्यांना सांग. मस्त मटर मिक्स व्हेज बनवली होती, वरण भात लोणचं असं वगैरे वगैरे होतं. छान जेवण झालं. यांचं काही आत्ता जास्त काही आमंत्रण नाही आहे, कारण की एकदा घरामध्ये बाया आल्या आल्यावर तेव्हा जोरदार त्यांचं आमंत्रण होतं आणि मग नंतर दुसऱ्या फेरीला तेवढंच जास्त जोरात नसतं करायचं, असं इकडं पद्धत आहे. त्याच्यामुळे मग जास्त आमंत्रण नाही, तेवढ्या शेजारच्या घरी आणि नातेवाईकांना एवढ्याच ठिकाणी सांगितले. आणि जेव्हा आधी आल्या होत्या बाया फर्स्ट टाईम, तेव्हा पूर्ण गावामध्ये आमंत्रण दिला होता. तेव्हा किती किती करतात ग ते शेंगा लाडूचा जो नैवेद्य असतो तो भरपूर करायचा असतो, जेवढ्या भेटी येतात भेट येते तेवढी. आणि मग नंतर एकच पेना उतरायचा असतो. त्याच्यामुळे मग आत्ता जास्त आमंत्रण नाही, एवढ्या एवढ्या ठिकाणीच आमंत्रण दिले. तर आता आमचं जेवण वगैरे झाले आणि नंतर तुम्हाला दिसेलच पुढे कसं कसं आहे ते.
कमरेला
कानाच्या कमरेला साकारी कोणी काय कानाच्या कमरेला.
अरे तोडिल्या तोडिल्या अशा खैराच्या मेघा काय ओ तोडिल्या तोडिल्या
तोडीला तोडील्या सखैराच्या मेघा काय ओ तोडीला तोडील्या.
अरे तोडिल्या तोडिल्या अशा खैराच्या मेघा काय ओ तोडिल्या तोडिल्या
तोडीला तोडील्या सखैराच्या मेघा काय ओ तोडीला तोडील्या.
अरे दुमस टोकिल्या असे तांबऱ्या मालाला काय ओ दुमस टोकिले.
धुमस ठोकीला तांबऱ्या मालाला काय ओ धुमस ठोकीला.
अरे दुमस टोकिले असे तांबऱ्या मालाला काय ओ दुमस टोकिले.
धुमस ठोकीला तांबऱ्या मालाला काय ओ धुमस ठोकीला.
अरे खैर मेखला सुताच्या दावणी काय ओ खैर मेखला.
खैर मेघला सुताच्या दावणी काय ओ खैर मेघला.
खैर मेखला सुताच्या दावणी काय ओ खैर मेखला.
खैर मेघला सुताच्या दावणी काय ओ खैर मेघला सुताच्या दावणीला
फिरव.
सुताच्या दावणीला अशा रेशमाच्या कान्या काय ओ सुताच्या दावणीला.
सुताच्या दावणीला
मारिली असे कपेल्या गाईला काय ओ हा कसं मारिली.
आकाश मारिल्या सुताच्या काय हो आकाश मारिले.
काढिले काढिले ते तांबे अर्धा दूध काय हो काढी काय हो नेऊन लाविले.
नेऊन लाविल्यास बाई यांच्या मुखी.
नापुल्या शिववरी न दंदन दारावर ना गेली.
माझ्या बायो दारावर गेली ग.
आपुल्या शिववरी न दंदन दारावर ना गेली ग. माझ्या बायो दारावर ना गेली ग. दारीचा मोगरा चापा गववी तू आला ग. माझ्या बायो गववी तू आला ग.
दारीचा
कुठं शिकवला मल्या ग बाया, कुठं शिकवला मल्या ग, मल्या ग बाया, कुठं शिकवला मल्या ग. अन मालनीच्या मल्या ग बाया, मालनीच्या मल्या ग. अन मालनीच्या मल्या ग बाया, मालनीच्या मल्या ग.
बास.
फुलाला वाला मल्या ग बाया, फुलाला वाला मल्या ग. माझ्या येईत होत्या बाया ग. आणि येईत होत्या बाया ग, माझ्या येईत होत्या बाया ग. आणि कुठं शिकवला मल्या ग बाया, कुठं शिकवला मल्या ग. आणि कुठं शिकवला मल्या ग बाया, कुठं शिकवला मल्या ग. आणि मालनीच्या मल्या ग बाया, मालनीच्या मल्या ग.
मालनीच्या मल्या ग बाया, मालनीच्या मल्या ग.
आणि मालनीच्या मल्या ग बाया, मालनीच्या मल्या ग.
मालनीच्या मल्या ग बाया, मालनीच्या मल्या ग.
आणि विश्राम्याला गेल्या ग बाया, विश्राम्याला गेल्या ग.
विश्रामाला गेल्या ग बाया, विश्रामाला गेल्या ग.
आणि विश्राम्याला गेल्या ग बाया, विश्राम्याला गेल्या ग.
विश्रामाला गेल्या ग बाया, विश्रामाला गेल्या ग.
आणि येईत होत्या बाया ग माझ्या, येईत होत्या बाया ग.
येतो त्या बाया ग माझ्या, येतो त्या बाया ग.
आणि येईत होत्या बाया ग माझ्या, येईत होत्या बाया ग.
पणी मालनी हातीच कंडा पणी ग.
आणि जग मालनी जग मालनी हातीची कंडा पणी, मालनी हातीची कंडा पणी ग.
देव मालनी देव हातीची कंडा पणी, मालनी हातीची कंडा पणी ग.
झोपले काय रे? आणि घालू दे घालू दे ग माझ्या बाई यांच्या वेण्या ग माझ्या बाई यांच्या वेण्या ग.
घालू दे घालू दे ग माझ्या बाई यांच्या येण्या ग माझ्या बाई यांच्या येण्या ग.
आणि येईत होत्या बाया ग माझ्या, येईत होत्या बाया ग.
येतो त्या ग माझ्या येतो त्या बाया ग.
आणि येत होत्या बाय ग माझ्या येत होत्या.
कोलणी मालणी ग बाया कोलणी मालणी ग.
कोलानी मालनी ग बाया कोलानी मालनी ग.
कोलणी मालणी ग बाया कोलणी मालणी ग.
आणि भंडारी खेलू गेल्या ग बाया भंडारी खेलू गेल्या ग.
भंडारी खेळू गेल्या ग बाया भंडारी खेळू गेल्या ग.
आणि भंडारी खेलू गेल्या ग बाया भंडारी खेलू गेल्या ग.
भंडारी खेळू गेल्या ग बाया भंडारी खेळ्याच्या मेरला ग बाया दर्याच्या मेरला ग.
आणि दर्याच्या मेरला ग बाया दर्याच्या मेरला ग.
दर्याच्या मेरला ग बाया दर्याच्या मेरला ग.
आणि घातली फुगडी ग बाया घातली फुगडी ग.
घातली फुगडी ग बाया घातली फुगडी ग.
आणि घातली फुगडी बाया घातली फुगडी ग.
घातली फुगडी.
रात्रीचे बारा वाजता विहिरीवरून बायांना अंघोळी करण्यासाठी पाणी आणायचं असतं, तर त्यांचे भाऊ घेऊन आले.
कानाला लाविली हळदी, कानाला लाविली ग.
कानाला सोबते बांच्या कानाला सोबते ग.
कानाला सोबते बायांच्या कानाला सोबते ग.
आज सोन्याचा आजचा दिवस.
आजचा दिवस सावरण सोन्याचा.
अन मिरगावरी सोला मोतियाचे.
आईच्या मागं बस जा, आईच्या मागं बस ना.
मिरगावरी सोल मोतियाच, मिरगावरी सोल मोतियाच.
आईच्या इकडे बस जा.
मिरगावरी सोला मोतियाचे. मिरगावरी सोला मोतियाचे.
हा, बस इथं.
मिरगावरी सोल मोतियाच, मिरगावरी सोल मोतियाच.
मिरगाला पाहुणा गंगा चालली दोयतिरी. मिरगाला पाहुणा गंगा चालली दोयतिरी.
मिरगाला पाहुणा गंगा चालली दोया तिरी. मिरगाला पाहुणा गंगा चालली दोया तिरी.
मिरगाला पाहुणा गंगा चालली दोयतिरी. मिरगाला पाहुणा गंगा चालली दोयतिरी.
मिरगाला पाहुणा गंगा चालली दोया तिरी. मिरगाला
आंघोळीला
उठा उठा बाया आंघोलीला, उठा उठा बाया आंघोलीला.
बाया आंघोळ करीती पीतांबराने साथी. आंघोळ करीती पीतांबराने साथी.
आंघोळ्या करीती पीतांबराने साथी, मिळवीती कन सोल्या.
अंगी मिळवीती कन चोल्या.
अंगी बिडवी ती कनचोल्या.
अंगी बिडवी ती कना चोल्या, अंगी बिडवी ती कना चोल्या.
पितांबराने सती कंचोल्या बिडवीती, पितांबराने सती कंचोल्या बिडवीती.
पीतांबरा
तंडाला माझ्या बाईयांचा, तंडाला माझ्या बाईयांचा,
तंडाला माझ्या बाईयांचा, तंडाला माझ्या बाईयांचा.
तंडाला माझ्या बाईयांचा, तंडाला माझ्या बाई.
बोला बोला.
झाडावरल्या पाखरानो तुम्ही सुखाचा निद्रा करा हो, झाडावरल्या पाखरानो,
झाडावरल्या पाखरान तुम्ही सुखाची निद्रा करा हो, झाडावरल्या रान,
झाडावरल्या पाखरानो तुम्ही सुखाचा निद्रा करा हो, झाडावरल्या पाखरानो,
झाडावरल्या पाखरान तुम्ही सुखाची निद्रा करा हो, झाडा तुम्ही आरती तयार करा हो, बाया
पाखरानो तुम्ही सुखाचा निद्रा करा हो, झाडावरल्या पाखरानो,
झाडावरल्या पाखरान तुम्ही सुखाची निद्रा करा हो, झाडावरल्या पाखरान,
झाडावरल्या पाखरानो तुम्ही सुखाचा निद्रा करा हो, झाडावरल्या पाखरानो,
झाडावरल्या पाखरान तुम्ही सुखाची निद्रा करा हो, झाडावरल्या पाखरान.
बाया आल्या भोजनाला तुम्ही ताट तयार करा हो, बाया आल्या भोजनाला.
सव्वा बारा.
सव्वा बारा आले बायांच्या अंगोलवाला.
नाही, बाराला बरोबर झाली ना.
दियावरी जागले सगळी पोरा कार्तिक सगळी जागले. ही झोपली ती बरी.
देवांच्या हातात.
बापरे, गोड झालं.
ते पिलीड जाऊ असेल पाच सहा वाजता काढायला लागतात ना ते. आता पलसाची पानं आणि वरती का आला म्हणल्यात मग.
नसून चला आता बुडाल शाळा ठिकाणी.
हम्म. आपली लोक ना, शहरातली लोक पहिले आणतात कंचन कारव्याला.
दुर्वशीला ग एकवी दुर्वशीला.
पलशी पलशी पानात शिवीला ग एकमी दुरून शिवीला.
अन पलसी पलसी पानाचा ग एकमी दुरुम शिवीला ग एकमी दुरुम शिवीला.
पलशी पलशी पानाचा ग एकमी दुरून शिवीला ग एकमी दुरून शिवीला.
अन कोऱ्या कोऱ्या सुताचा ग बारीक धागा वलविला ग बारीक धागा वलविला.
कोऱ्या कोऱ्या सुताचा ग बारीक धागा वलविला ग.
न बायच्या गळ्याला ग सोना ग वरती चमकतील पेट ग वरती चमकतील पेट.
बायच्या ग वरती चमकतील पेट ग वरती चमक.
त्यांच्या बांगो गुलाल टाकलो.
मस्त भाग्याला हाय.
मध्येच घाल, मध्येच टाक.
असं कसं ती
तिला ही आरती वगैरे जाम मज्जा वाटते. गुरुवार गुरुवार उजवाला गेलती ना तर बरेच ठिकाणी गेली आणि एक ठिकाणी दुसऱ्या पोरीने नेली नंतर तिला दुसऱ्या दिवशी म्हणते का ग आई मला नाही बोलवली गुरुवार उजवाला.
पाच लहान मुलींची ओटी भरायची असते, तर आता इथे फक्त भाग्य आणि एक शेजारची मुलगीच होती, मग त्या दोघींचीच ओटी भरली, कारण की बाकीच्या ज्या लहान मुली आधी आल्या होत्या त्या एवढ्या बारानंतर झोपी गेल्या. आणि लाडू शेंगांची मला व्हिडिओ करायला जमली नाही, कारण की बाहेर चुला केला होता, घरामध्ये नाही शिजवत, फक्त एकच पेना घरामध्ये शिजवला, बाकी चार पेनं बाहेर शिजवलं. वाटाण्याच्या घुगऱ्या केल्यात आणि शेंगा लाडू ते आम्हाला सर्वांना खायला दिलेत.
बाय हो काय काय मागितलं होतं तुम्ही सांगा जरा. नाही तुम्ही सांगा तुमच्या तोंडून आता. आणि कुणी कुणी काय काय सांगितलं ते सांग ना. कोणाकडून?
नवऱ्याने घड्याळ, सासऱ्याने साडी,
हम्म. हम्म.
दोन सासऱ्यांच्या जोडी घेतल्या का?
हम्म. अजून?
आणि मामाकडून कानातलं.
पप्पाकडून?
पप्पाकडून पाहिजे ना.
तू मागे तिला सांग ना, असं सांगते जसं काही तेही आणले. बायांची इच्छा होती की आणावं.
तेच ना.
तुला बाया निघल्या ना का बाया?
नाही, लहानपणी नव्हती आल्या, ती बोलायची मला आल्या नाही, लग्न झाल्यावर येतील तर आल्या लग्न झाल्यावर.
हो नाही. पण अजून एकदा तिला येतील.
हा
अजून येतील एकदा.
नाही आता नाही.
येतील. तिच्या अंगावर तेवढा उंगड नव्हता.
उंगण नव्हता.
हात पायाला घेतले नाही.
तीन ठेवायला जागा नव्हता.
हो?
उंगण नव्हता. तीन ठिकाणी झालती ती.
ह्या वाटाण्यापेक्षा मोठ्या.
बरणी नव्हती ती.
मग कसल्या मोठ्या आहेत? झाली का इच्छा? अ, इच्छा पूर्ण झाली का? नक्की?
मग कमी का तिला विचारू?
कसं वाटतंय मग आता? कसं वाटतंय आता?
बाया तिला एवढ्या वाटाणे ते ना, ते एक दिवस पण नाही बाया गाणी बोलल्या.
बोललो.
तू ना तू रोज बोलत असेल इथं.
भाग्याला बोलायला पाहिजे ना, आल्या ग बाया आल्या गाणं बोलायला.
नव्हता एवढा
पाय लांब करून चालायला
हो ना, मग बरोबर.
घातली.
तू काय तू वरती बघू इकडे बघ, चल दाखव ना आता कानातलं.
म्हणजे एवढ्या एवढ्याशा पट्ट्यांचं एवढं पडलं. हा.
सगळंच माग आहे आता, असं नाही का?
ते ना काय झाली दुसऱ्या गाडीला त्या
कानातली मस्त आहे, थोडी मोठी.
त्याला नंतर तुला सुईद्वारा पण लावता येईल ना.
बाय त्यांना ही होती
हा ना, मस्त पैकी.
हे कानातले आणलेत आमच्या बायांना ना. आणि काय अजून, हे मिस्टरांचा घड्याळ, मामांचं कानातलं,
आला एकच साखळी होती.
थांब पटकन.
आईकडून पैंजण आणि त्यांच्या बाबांकडून साडी, दोन्ही बाबांकडून.
बरोबर म्हटल्या. तिथे गेलं तो कसं म्हणतो का माप.
घट भरल्यानंतर वलानी जी बांधली होती त्याला खोबऱ्याची वाटी आणि कांदा ठेवला होता आणि मग तो आता कापून त्याला इबूत लावले आणि मग ते हिच्या अंथरुणाखाली असं टाकायचं आणि त्याच्यावरती दोन मिनटं लोटायला सांगलं होतं. चला आता, चला मंडळी, आजचा कार्यक्रम झाला. आता उद्या जर छोटी असेल व्हिडिओ तर आम्ही ती याच्यात ॲड करू. आणि आता
हा, उद्या आंघोळ उद्या आंघोळ बिंगोळ धुवून जा. उद्या आंघोळ धुवा लागेल तुम्हाला.
<laughs> आत्ता अजून एक वाजले तरी आमची भाग्य काही झोपली नाही. बाकी मंडळी आहेत. काका तर काय कार्यक्रम असू नाही आपल्या डुलक्या देत आहेत.
शिली आंघोळ धुवा लागेल ना उद्या, शिली आंघोळ उद्या.
हा, उद्या शेळी आंघोळ धुवायचे. तिने हार घातला होता तर भाग्य बोलते मावशी हार काढ आता, बराच वेळ झाला, आंघोळ झाली, आता हार काढून ठेव.
अंघोळ झाली, आंघोळ झाली.
चला आता एक वाजले, रात्र भरपूर झाली. चला मंडळी, बाय बाय, गुड नाईट. तुम्हाला जर आजची व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कशी वाटली व्हिडिओ ते नक्की सांगा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, आणि काका कसे हसतायत, त्यांच्या मायराला झोपवतायत, दाखवू.
मायरा बघायचे.
चला मंडळी, बाय बाय.